नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खरं तर पाहिलं तर खूप वेगळा आहे. भाऊसाहेबची लाडकी परी लई भारी असा आजचा व्हिडिओचा विषय आहे. या ठिकाणी बी एस एफ ची परी व्हरायटीची लागवड केलेल्या भाऊसाहेब थेटे यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. सेटिंग असेल, त्याचप्रमाणे सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये सेंडा अजूनही चांगला आहे, पानांवर कुठलाही प्रकारे त्या ठिकाणी टिपका नाही, त्याचप्रमाणे फळावर देखील सेटिंग चांगला असताना कुठल्याही पद्धतीत स्पॉट नाहीये, जो म्हणजे त्या ठिकाणी झांतोचा स्पॉट असेल, देवी रोग ज्याला आपण म्हणतो तो नाहीये, आणि फळाची किपिंग क्वालिटी देखील चांगली आहे. आपण त्यांचं मनोगत जाणून घेताना प्रथमतः त्यांचं नाव जाणून घेणार आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
भाऊसाहेब संतू थेटे.
बर, मोबाईल नंबर?
सत्तर वीस चाळीस सत्तावीस सहासष्ट.
राहणार तालुका जिल्हा नाशिक.
गिरणारे, नाशिक.
आपण ही नागपंचमी नंतर लागवड केली, सातत्याने पाऊस होता, कसं तरी त्या पावसामध्ये आपण लागवड केली आणि त्यानंतरही पुढच्या दीड जवळजवळ चाळीस पंचेचाळीस दिवस पाऊस होता.
हा, कंटिन्यू. बरोबर.
आता प्लॉट सुरू झालेला आहे, पहिला दुसरा तोडा आहे तुमचा.
पहिलाच थोडा आहे आज.
एकंदरीत मार्केटला म्हणजे याच्या अगोदर लावलेला पाच सहा दिवस त्याचा एक तोडा झाला.
हम्म.
मार्केटमध्ये काय अनुभव येतोय?
नाही, फरक आहे ना, पन्नास ते साठ सत्तर रुपयाने फरक पडतो माल विकायमध्ये आणि फास्ट विक्री जात असं. मागणी जास्त आहे मालाला.
का मागणी म्हणजे मालाचा टणकपणा असेल, आपण बघतोय म्हणजे गावरान व्हरायटी आहे.
हा, खूप एकदम कडक माल आहे. हम्म.
तर एकंदरीत मी तुम्हाला सल्ला दिला होता आणि तुम्ही पण मला विचारलं होतं सर लावू का? आज तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात लागवड केली आणि त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळाल्यासारखं वाटतंय का?
हा, बरोबर बरोबर. सक एकदम शंभर टक्के सक्सेस.
मित्रांनो, आता आपण भाऊसाहेबची लाडकी परी लय भारी हा व्हिडिओचा विषय तुम्ही ऐकला, पण आता सध्या जी परिस्थिती आहे, सकाळी पडणारं दवदुकं आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे येणारी थंड हवा आणि दुपारचं टेम्परेचर, यामध्ये आपल्याला पानं कसे टिकवता येतील, फळावर कुठल्याही पद्धतीत डाग येऊ न देता शेंडा पण सुरू ठेवायचा. ज्यांचे पाच सहा तोडे झाले त्यांचं फळ बारीक पडतंय, शेंडा सुरू ठेवायचा, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन पुढच्या दहा बारा दिवसात कसं ठेवलं पाहिजे, त्यासाठी दोन ते तीन फवारणी आणि दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन मी सांगणार आहे. त्यामधलं पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन, जिथं दुसरा तिसरा तोडा झाला, शेंडा थांबलेला आहे, फळाची फुगवण थांबली, तिथं एकरी पाच litre four stroke master root kit एक नग, गुळ चार किलो आणि चार किलो दहा चाळीस चाळीस. थोडंसं महागडं ॲप्लिकेशन आहे, थोडंसं म्हणजे इतकंही महागडं नाहीये, पण तुम्हाला त्याचा फायदा जवळजवळ वीस बावीस तोड्यापर्यंत मिळणार आहे, म्हणून हे ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्यानंतर फवारणी करत असताना तुम्ही जर नेटिओ सिलिकॉनची फवारणी केली असेल तर पुढची फवारणी करत असताना त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला मॅग्नीज शंभर ग्रॅम, मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम, जेणेकरून येणारी पूर्वेकडून पश्चिमेकडे जी थंड हवा आहे आणि त्याचप्रमाणे सकाळी पडणारा दव बादड आहे तिथं फुलांचा पिवळेपणा तुम्हाला जाणवणार नाही. त्याचप्रमाणे पानं कुठल्याही पद्धतीत डावणी मिल्डू असेल, करपा असेल, झांतो असेल येणार नाही. प्रिव्हेंटिव्ह मध्ये हा स्प्रे करायचा आहे. त्यानंतर तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची. पुढे अमावस्या येते त्यावेळेस तुम्हाला ओरेंडिस अल्ट्रा दोनशे लिटरला एकशे चाळीस मिली, सिमोडिस दोनशे मिली हा एक स्प्रे करा. त्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या. फळाचा आकर्षक रंग तुम्हाला मिळवायचा आहे, फळाची साईज मिळवायची, फळाचं वजन मिळवायचं आहे, त्यासाठी दोनशे लिटरला शुगर स्टार पाचशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम. पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यानंतर नवव्या दहाव्या दिवशी पहिलं जे मी तुम्हाला सांगितलं की ड्रिपमधून पाच लिटर फोर स्ट्रोक, मास्टर ॲग्रोचं मास्टर रूट किट चार किलो गुळ आणि चार किलो परत फर्टिलायझरचं दहा चाळीस चाळीस. यानंतर नवव्या दहाव्या दिवशी पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन तुम्हाला करायचंय. तिथं तुम्हाला थंडी वाढायला सुरुवात होईल, त्यावेळेस मास्टर ॲग्रोचं ड्रिपॉक्स एकरी दोन किलो, पाच किलो ते तीन तीन ते पाच किलो पर्यंत कॅल्शियम नायट्रेट ड्रिपॉक्स सोबत तीन ते पाच किलो, दोन किलो ड्रिपॉक्स ज्याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्म मधला कॅल्शियम चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत आहे. अतिशय तुमचा तुम्हाला त्या ठिकाणी दोन तीन फायदे होणार. फळांना वरती चिरा जाणार नाही, फळांना तडे जाणार नाही, स्क्रॅचेस येणार नाही. हे जमिनीतून ऍप्लिकेशन दुसरं देऊन घ्यायचंय. आता जसंही तुम्ही पहिला स्प्रे मॅग्नीज मेरिऑन टचअप केला, ओरिंडिस अल्ट्रा सिमोडिस केलं, त्याच दरम्यान थंडी वाढायला सुरुवात झाल्यावर दव बादड पडतंय. जर सकाळचं दव बादड पडतंय, प्लॉट तुमचा सुरू व्हायला येतोय किंवा जे प्लॉट सात आठ दिवस म्हणजे सात आठ तोडे झाले, तिथं तुम्ही सकाळच्या दवामध्ये काय फवारणी करू शकता. तिथं तुम्हाला नेचर प्रॉफिट पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम किंवा I P L बायोलॉजिकलचं जे ॲग्नॉर आहे, ॲग्नॉर त्याच्यामध्ये ट्रायकोड्रामा आहे, ते ॲग्नॉर पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम या दोघांपैकी कुठलाही स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. ओरिंडिस अल्ट्रा सिमोडिस तुमचं एकवीस बावीस तेवीस तारखेला जर गेलं तर खूप चांगला फायदा तुम्हाला पुढच्या आठ दहा दिवसामध्ये होईल, जेणेकरून तुमचं पांढरी माशी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, इतर सकिंग पेस्ट असेल, लाल कोळी असेल, याच्यावर चांगलं काम त्या ठिकाणी होईल. तर परत एकदा भाऊसाहेब तेटे तुमच्याकडे येतो. तुमची एक प्रतिक्रिया मी जाणून घेण्यास इच्छुक आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यानंतर कितीही पाऊस, कितीही कठीण परिस्थिती असेल आणि वेळापत्रक जर सातत्याने व्यवस्थित राबवलं तर वरती असा शेंडा निघतोय, वरती फळ, वरती फुलं हे राहू शकतं का?
हा, राहू राहू शकतो ना, बरोबर आहे.
काय फायदा झाला तुम्हाला? तुम्ही म्हणजे तिसऱ्या वर्षा, आता हे तिसरं वर्ष डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय,
नाही, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यापासून आता बा- तिसरं वर्ष लागत मला खूप अनुभव आला का औषध आणि तुमचं खाली ड्रीप जमिनीतून द्या आपले हे खते आहे ना, नियोजन एकदम पावडर चौथ्या दिवशी आणि खतं आणि आठव्या दिवशी असताना सुद्धा एवढ्या फुल पावसामुळे सुद्धा सक्सेस ठरलं.
म्हणजे योग्य डायरेक्शन आणि आपण जे सोडतोय त्याचा रिझल्ट आपल्याला येतोय, जे फवारतोय त्याचा आपल्याला रिझल्ट येतोय आणि त्यामुळं प्लॉट चांगला राहून आता पुढं काही काळामध्ये बाजारभावाची खूप शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मला सांगितलं, काही शेतकरी कमेंट करतात की तू खोटं बोलतोय, पण मी सांगितलं होतं की दसरा ते दिवाळी, दसऱ्यानंतर आठ दहा दिवसांनी बाजारभावामध्ये तेजी यायला सुरुवात होईल.
हा बरोबर.
दसरा दोन ऑक्टोबरला होता, व्हिडिओ पंधरा ऑक्टोबरला घेतोय, नऊ दहा दिवस झाले, बारा तेरा दिवस झाले.
हळूहळू मार्केट, आणि मी सांगितलं होतं की मार्केट रेंज ही तीनशे चारशे पाचशे राहील आणि दिवाळीच्या दरम्यान आणि दिवाळीनंतर थोडंसं मार्केट हाय लेवलला जाईल, जवळजवळ सातशे आठशे कदाचित हजार रुपये देखील होऊ शकतं होऊ शकतं आणि ते होईल याची देखील मला शाश्वती आहे. कारण संपूर्ण सोलापूर असेल, सांगली असेल, मध्य प्रदेशमध्ये काही भाग असेल, कर्नाटकचा कोल्हारचा भाग असेल, बऱ्याचशा ठिकाणी पावसाने नुकसान केलं. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर पूर्व पट्ट्यामध्ये खूप कमी माल राहिलेले आहे, पश्चिम पट्ट्यामध्ये देखील मालाची संख्या कमी आहे, म्हणून बाजारभाव मागणीच्या हिशोबाने पुरवठा वाढल्यामुळे थोडेफार वाढतील आणि त्यासाठी आपल्याला या खराब वातावरणामध्ये सकाळचं दव बादड असेल किंवा पूर्वेकडून येणारी पश्चिमेकडे जी गार हवा आहे याच्यामध्ये या फवारण्या करून आपले प्लॉट त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवा, आपल्या मालाची क्वालिटी चांगली ठेवा. अजूनही वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला देत राहील, कारण सध्या द्राक्षाच्या कामामधून व्यापातून तुम्हाला टोमॅटोचा गेल्या चार पाच दिवसापासून व्हिडिओ देऊ शकलो नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.